नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनचे फायनलिस्ट आता मिळाले असून ट्रॉफी कोण मिळवणार याची उत्सुकता लागून राहिली आहे. बिग बॉसच्या घरामध्ये एक नवीन शॉक म्हणजेच एक खूप मोठा धक्का घरातल्या सदस्यांना आज भेटणार आहे. बिग बॉस म्हणाले, मी सहा फायनलिस्ट निवडले आहेत. पहिला फायनलिस्ट आहे सूरज, अंकिता, अभिजित, जान्हवी, धनंजय आणि निक्की हे सहा फायनलिस्ट बिग बॉसने निवडलेले आहेत. तर बिग बॉसने घरातल्यांना सांगितलं आहे, इथेच माझा आवडता ट्विस्ट आलेला आहे. त्यावरती घरातले सगळेजण मात्र घाबरलेले आहेत. आता हा ट्विस्ट असा आहे की आजही घरातील कोणीतरी एक सदस्य घराबाहेर पडणार आहे. बिग बॉससाठी पाच सदस्य फायनलिस्टमध्ये जातील अशी घोषणा बिग बॉसने केलेली आहे. त्यावरती मात्र चक्क अभिजितने तोंड आ केलेलं आहे, तर घरातल्या इतर सदस्यांना देखील आज धक्का बसलेला आहे. त्याचबरोबर ही घोषणा ऐकताच निक्कीसुद्धा टेन्शनमध्ये आलेली आहे आणि तीसुद्धा घराच्या बाहेर पडू शकते. जनतेचा काय निर्णय असेल ते आज संध्याकाळी नक्कीच कळेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आज संध्याकाळी पाहायला विसरू नका साडेनऊ.